नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी हिताची आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून सपरिणाम अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे अपडेट सविस्तर समजून घेऊ, चला सुरू करूया. राज्य शासन सेवेत कार्यरत कर्मचारी मूळ सेवा पुस्तक अद्याप ठेवण्याची जबाबदारी ही कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख तसेच प्रादेशिक प्रमुख कार्यालयाची असते. तर दुय्यम सेवा पुस्तक ठेवणे तसेच तर मूळ सेवा पुस्तक गहाळ झाल्यास काय करावे या संदर्भातील सविस्तर माहिती आता आपण पुढील प्रमाणे पाहूयात. दुय्यम सेवा पुस्तक. दुय्यम सेवा पुस्तक तयार करून त्यांचे मूळ सेवा पुस्तकावरून सर्व नोंदी घेऊन कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख तसेच प्रादेशिक प्रमुख कडून साक्षांकित करून घ्यावेत. तर दुय्यम सेवा पुस्तक हे कर्मचारी सुपूर्द करण्यात येते. त्यामध्ये सर्व नोंदी तसेच स्वाक्षरी आवश्यक कागदपत्रे चिकटावेत. दरवर्षी माहे सप्टेंबर अखेरीस वित्तीय वर्षनिहाय मूळ सेवा पुस्तकामधील नोंदी दुय्यम सेवा पुस्तकामध्ये करण्यात येते. मूळ सेवा पुस्तक गहाळ होणे. मूळ सेवा पुस्तक गहाळ झाल्यास किंवा अन्य काही नैसर्गिक आपत्तीमुळे नाहीसे झाले असता त्या संदर्भातील अधिकृत अहवाल नियंत्रक अधिकारी सादर केले जाते. त्यानंतर दुय्यम सेवा पुस्तकाच्या आधारे मूळ सेवा पुस्तक नवीन तयार करण्याबाबत आदेश नियंत्रक अधिकाऱ्याकडून दिले जाईल अथवा दुय्यम सेवा पुस्तक हे मूळ सेवा पुस्तक म्हणून समजण्याचे आदेश दिले जाईल. दुय्यम सेवा पुस्तक हे मूळ सेवा पुस्तक झाल्यास सदर सेवा पुस्तक हे कार्यालयाच्या दप्तरी ठेवले जाईल. परत दुय्यम सेवा पुस्तक तयार करून कर्मचाऱ्यांनी आपल्याकडे ठेवावे. दुय्यम सेवा पुस्तक नसणे, मूळ सेवा पुस्तक नष्ट होणे. मूळ सेवा पुस्तक नष्ट झाले असतील तर दुय्यम सेवा पुस्तक देखील ठेवले नसतील. अशा प्रकरणी मूळ सेवा पुस्तक तयार करण्यासाठी कर्मचारी पूर्वी ज्या ज्या आस्थापने काम केले आहेत अशा सर्व कार्यालयांमधून वेतनपट वैयक्तिक नसते. कर्मचाऱ्यासोबत पूर्वी एकत्र काम केलेल्या कर्मचाऱ्याकडून घोषणापत्र घेणे अथवा आपले नियंत्रक अधिकाऱ्याकडून मूळ सेवा पुस्तक तयार करण्याचे आदेश पारित करून विनाविलंब मूळ सेवा पुस्तक तयार केले जाईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.